प्रशासनाने पैठण नगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी केलेली आहे आणि सध्या पैठण शहरामध्ये नगराध्यक्षपदाची चर्चा ही सर्वात जास्त सुरू आहे. याच अनुषंगाने आणि याच कारणामुळे आम्ही मी पैठणचा नगराध्यक्ष होऊ शकतो हा सदर या सदराची सुरुवात केलेली आहे आणि या सदरामध्ये आम्ही पैठणच्या नगराध्यक्षपदासाठी जे प्रबळ दावेदार आहेत, ज्यांच्या नावाची नागरिकांमध्ये चर्चा आहे आणि जे इच्छुक आहे अशा उमेदवारांची मुलाखत घेणार आहोत. तर आज आम्ही ज्या उमेदवाराची किंवा ज्या ज्या व्यक्तीची मुलाखत घेणार आहोत त्यांनी पाच वर्ष पैठणचे नगराध्यक्षपद हे यशस्वी यशस्वीपणे सांभाळलेले आहे आणि सध्या पैठणच्या नगराध्यक्षपदी ज्या ज्या नावाची सगळ्यात जास्त चर्चा आहे आणि ज्यांना प्रबळ दावेदार समजले जाते असे सुरजजी लोळगे. तर सुरजजी लोळगे साहेब, आपण पैठणचे नगराध्यक्ष होऊ शकतात का पुढची?
नगराध्यक्ष करायचं हे मायबाप जनता जनार्दन ठरवते. मी फक्त स्वतःला इच्छुक समजतो की मी या पदासाठी काबिल आहे, ह्या पदाचा मी न्याय देऊ शकतो. आणि मागील काळामध्ये देखील आणि आपणही सांगितलं की यशस्वीरित्या पार पाडलंय, त्यामुळं मला खात्री आहे पक्षही संधी देईल आणि जनताही संधी देईल.
आपण पाच वर्ष नगराध्यक्षपद हे सांभाळलेलं आहे तर आणि आपण कसे कशा प्रकारे काम केलेलं आहे हे नागरिकांना माहीत आहे. तर नागरिकांनी का म्हणून आपल्याला नगराध्यक्षपदी निवड आपली नगराध्यक्षपदी निवड करावी?
सर्वात प्रथम आहे ना, मी माझा स्वभाव असा आहे की मी एखाद्या व्यक्तीने मला जर बोललं तर त्याचा राग मी कधी मनात धरत नाही. आणि असे अनेक प्रसंग माझ्यावरती येऊन गेलेले आहेत की लोक येतात रोषाना, परंतु त्यांना आपण प्रेमानं कशा पद्धतीनं हँडल करायचं, त्यांना कशा पद्धतीने त्याच्या समस्येला न्याय द्यायचा. आता आपण बघितलं की मागच्या काळामध्ये ज्यावेळेला मी नगराध्यक्ष होतो की स्वच्छतेमध्ये पैठण शहर देशाच्या चार हजार नगरपालिकेपैकी तेविसाव्या क्रमांकावर त्यांचा नंबर आला. दुसऱ्या वर्षी एकतीसाव्या नंबर त्यांचा आला. नगर परिषदेला पाच कोटी रुपये बक्षीस त्या ठिकाणी मिळालं. एवढं सगळं असताना त्या पैशाचं योग्य ती विल्हेवाट करणे, प्रधानमंत्री आवास योजना, त्यानंतर वेगवेगळ्या हेड आतापर्यंत बऱ्याचशा लोकांना माहिती नव्हते की ह्या हेड खाली पण नगर परिषदेला पैसे मिळतात. असे जेवढे काही हेड्स असतील, जेवढे काही फंडिंग मिळायचे हेड्स असतील, शासनाच्या समोर आपला त्या ठिकाणी झोळी त्या ठिकाणी पसरून शासनाकडून जेवढं काही निधी आणता येईल तेवढा इमानी इतबारे मी आणण्याचा प्रयत्न केला. आणि त्या माध्यमातून आपण बघितलं की वेगवेगळे विकास कामे पैठण शहराच्या माध्यमातून वेगवेगळे विकास कामे, रस्ते, भूमिगत गटार, एखादा ठोस काम म्हणजे किती सगळे काम.
एखादा ठोस काम सांगू शकाल का जे
आता आपण या ठिकाणी उभा आहे, हे हे जे परिसर आहे, मी म्हणतो एका तुम्ही इकडे तिकडे फिरवा एखादा, हा असा जो परिसर आहे, आता बहुतेक स्वच्छतेअभावी फंडिंग नसल्या कारणानं थोडी त्याची थोडीशी हुलसाण या ठिकाणी झालेली आहे, परंतु असे जवळपास दोन लाख स्क्वेअर फीटचे ओपन स्पेस, दोन लाख स्क्वेअर फीटच्या खुल्या जागा नगर परिषदेच्या संपादित गेल्या, ज्या की लोकांच्या घशामध्ये काही दिवसानंतर पडल्या असतात, लोकांच्या नजरा त्या जागेवरती होत्या की जागा कशा पद्धतीने मी बळकवता येईल. असे प्रसंग देखील माझ्या प्रसंगी आले, मी तुम्हाला पाहिजे ते देतो, मला एवढी जागा द्या. परंतु इमानीद्वारे सांगतो की माझ्या कार्यकाळामध्ये मी एक रुपयाचाही भोगवटा, एक रुपयाचा एक एवढीशी दहा स्क्वेअर फीट सुद्धा जागा मी कोणाला या ठिकाणी दिली नाही. ज्या नगर परिषदेच्या लोकांच्या जागा आहेत त्या सगळ्या संपादित केल्या आणि त्या ठिकाणी आपण बघितलं की छोट्या मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम होतात, सभागृह त्या ठिकाणी होतात, पालखी प्रस्थान सारखे कार्यक्रम आहेत. त्यानंतर शहरातले मुख्य रस्ते जेवढे काही उरले होते, एकही रस्ते या ठिकाणी शिल्लक नाही. पाणी पुरवठा योजनेमुळे काही रस्ते उखडले, ते येणाऱ्या काळामध्ये देखील आपण त्याला रिस्टेट करायचा प्रयत्न करू. आणि आपण बघितलं की गल्लोगल्ली त्या ठिकाणी सभागृह म्हणजे मूलभूत ज्या गरजा लोकांना लागतात त्या मूलभूत गरजा आपण त्या ठिकाणी देण्याचा त्यांना सगळ्या होता होईल तेवढा प्रयत्न केला. येणाऱ्या काळामध्ये बरेच काही स्वप्न आहेत ते आपण निश्चितपणे जनतेने संधी दिली तर आपण पार पाडायचा प्रयत्न करू.
सध्या आपला जो पक्ष आहे भाजप हा महायुतीत आहे आणि नगरपालिकेच्या ह्या निवडणुका महायुतीतच लढल्या जातील अशी अशी अपेक्षा आहे. तर जर आप पैठणची जागा ही आपल्या मित्र पक्षाकडे जर गेली तर आपली काय भूमिका असणार आहे?
मी भारतीय जनता पार्टीचा, जसं मला कळतं तसं मी भारतीय जनता पार्टीचा लहानपणापासूनचा कार्यकर्ता आहे आणि आम्ही हाडामासाचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते. महायुती हा भाग नंतरचा आहे, प्रत्येक वेळेला खालीवर या ठिकाणी होत असते, परंतु एक महायुती आताची जी महायुती आहे ही ओरिजिनल महायुती आहे, म्हणजे यामध्ये कोणाच्या मनात काही शंका नाही आणि मनातून झालेली ही युती आहे. त्यामुळे निश्चितपणे ही जागा भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी जिंकलेली आहे. मला खात्री आहे. या ठिकाणी आमदार विलास बापू आहेत, संभाजीनगरचे खासदार पालक माजी पालकमंत्री भुमरे साहेब होते, या ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे होते. हे सगळेजण आमचे पक्षश्रेष्ठी जे आहेत, वरती कराड साहेब आहेत, सावे साहेब आहेत, हे सगळे पक्षश्रेष्ठी, हे सगळे बॉस आहेत आमचे. आणि हे ज्या पद्धतीने आम्हाला आदेश करतील आम्ही त्या पद्धतीनं त्यांचा आदेश मान्य करायसाठी ह्या वेळेस सदैव तयार असतो. विशेष करून बघितलं की पूर्ण जिल्ह्यामध्ये वरतून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलंय की आपण येणारी निवडणूक ही महायुतीमध्ये लढणार आहोत आणि आम्ही त्यांचे आदेश पालन करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही त्यांच्या कुठल्याही आदेशाला या ठिकाणी डावलणार नाही. त्यांचा आदेश पालन करून आम्ही त्यांच्या माध्यमातून महायुतीतूनच या ठिकाणी काम करू, एवढीच मी सांगतो.
आम्ही नगराध्यक्ष कोण होणार याविषयी जेव्हा नागरिकांशी चर्चा करत होतो त्याबद्दल काही नागरिकांमध्ये आपल्याबद्दल नाराजी आहे, काही नागरिकांच्या आपल्याबद्दल तक्रारी आहे. तर सर्वात अगोदर जी तक्रार आहे की आपण सोळा ते एकवीस या दरम्यान नगराध्यक्ष पदावर होतात आणि एकवीस हे वर्ष संपल्यानंतर म्हणजे आपल्या नगराध्यक्ष पदाचा कार्यकाळ संपताच आपण एकाएकी सक्रिय राहिले नाही किंवा असक्रिय राहिले झाले आणि यामुळे पैठणकरांची अशी तक्रार आहे की आपण नगराध्यक्ष आपलं नगराध्यक्ष पदाचा कार्यकाल समाप्त झाल्यानंतर पैठणकर नागरिकांना वाऱ्यावर सोडले, अशी काही लोकांची तक्रार आहे.
मला एक आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की सक्रियची व्याख्या काय?
सक्रियची व्याख्या म्हणजे रोज लोकांना भेटत राहणे ना, तर मी या ठिकाणी पैठणमध्येच आहे, माझं घर या ठिकाणी पैठणमध्ये, माझं संभाजीनगरला घर नाही आहे माझं, मी प्रॉपर इथं राहायला आहे, आमचं शॉप या ठिकाणी आहे. आणि असं नाही की मी नगराध्यक्ष झालो म्हणून माझं दुकान बंद करून माझ्या वडिला त्या ठिकाणी बसतात, दुकान बंद करून दुसरीकडे त्या ठिकाणी जातो. आम्ही आजही इथंच आहे. फक्त आम्हाला ते फेसबुकवरती पोस्ट टाकणे किंवा मग रोजचे मी लग्नाचे फोटो टाकणे किंवा मग मी आज हा कार्यक्रम केला, मी अमुक व्यक्तीचं काम केलं, मी अशा रूप मी उपकाराच्या भाषेमध्ये सोशल मीडियावरती जगणारा माणूस नाही आहे. मी लोकांच्या फील्डवरती जाऊन जगणारा कार्यकर्ता आहे. आणि वास्तविक पाहता एखादा आपण आपण मीडियावाले आहात, पूर्वीच्या काळामध्ये कसं राहायचं की दर दोन दिवसाला तीन दिवसाला सुरज लोळगेची बातमी या ठिकाणी राहायची की आम्ही हे केलं, नगरपालिकेच्या माध्यमातून ते करणार. मग मीडिया कव्हरेज ज्या वेळेला अध्यक्षपद संपल्याच्या नंतर मीडियाचं कव्हरेज ज्या वेळेला कमी होतं त्यावेळेला निश्चितपणे लोकांनाही असं वाटतं की अरे आज याचं काही ऍक्टिव्हिटीज दिसत नाहीये. आपण बघितलं की त्या मधल्या कालखंडामध्ये मी शहरासाठी काय आणलं, मी शहरासाठी आपण सगळ्यांना ठाऊक आहे एक चांगलं कॉलेज या ठिकाणी प्रस्थापित केलं, त्यामागं माझा सपशेल दोन वर्षाचा माझ्या आयुष्यातला पाठपुरावा त्या ठिकाणी होता आणि नशिबाने सर्व नेत्यांच्या साक्षीनं सर्व जनतेच्या आशीर्वादानं ते यशस्वी या ठिकाणी मी करू शकलो. मी जर या ठिकाणी त्याचा पाठपुरावा सोडला, मी भविष्याच्या दृष्टिकोनातून बघतोय, माझं विजन क्लिअर आहे, मी सगळ्यांसाठी काम करायचं माझं विजन आहे आणि याच विजनला धरून मी या ठिकाणी काम करणार आहे.
दुसरी अशी तक्रार आहे किंवा लोकांमध्ये अशी निगेटिव्ह आपल्याबाबत एक निगेटिव्ह चर्चा आहे का आपण नगराध्यक्ष असताना अनेक विरोधी पक्षाचे नगरसेवक होते, मात्र एकाही नगरसेवकाने आपल्याला टोकाचा विरोध केलेला नाही, यामागची काय भानगड आहे? आणि लोकांमध्ये अशी चर्चा आहे की मिल बैठकर बैठेंगे अशी चर्चा आहे.
हे मला एक गोष्ट सांगा, तक्रारी खूप वाढल्या तर तुम्ही काय म्हणता की काम याचं व्यवस्थित नाहीये, आणि तक्रारी केलंच नाही तर तुम्ही म्हणता मिल बाटके खाएंगे, मग काम करायचं कसं? हा खरं तर खूप मोठा प्रश्न पडलाय. म्हणजे त्यांना कदाचित माझं काम आवडलं असेल किंवा त्यांना त्यांच्या प्रत्येक नगरसेवकाला, मी कधी कोणत्याही नगरसेवकाला देवा शपथ सांगतो, कोणत्याही नगरसेवकाला पक्षीय त्याच्यावरती दबाव या ठिकाणी आणला नाही की तू त्या काँग्रेसचा आहे म्हणून तुला मी निधी देणार नाही, तू राष्ट्रवादीचा आहे. त्या ठिकाणी पण नागरिक राहतात, ते पण त्यांच्या लोकांच्या समस्या सोडवायचा त्या ठिकाणी माझ्याकडे प्रयत्न करतात. त्यांच्या माघारी माझे त्या ठिकाणी उमेदवार होते, त्यांच्या माध्यमातून सुद्धा माझ्याकडे तक्रारी येतात. मग या सगळ्यांचा बसून मी ज्यावेळेला निरासन करायचो आणि ज्यावेळेला ते सगळेजण समाधानी व्हायचे की आमच्या वार्डात हा विकास या माध्यमातून होतोय, मी जर असं एकेकोरपणा केला असता तर सगळेजण माझ्या विरोधात उपोषणाला बसले असते. एक तक्रार नाही, एक विरोधकाची तक्रार नाही.
निवडून आले नाही,
असं एक मला सांगा की त्यांना पाच पाच वर्ष नगराध्यक्ष राहिलो, एकही मागचा इतिहास बघा, पाच वर्षानंतर एखादा अध्यक्ष त्या ठिकाणी राहिला की बदनाम होऊन जातो. परंतु मी कधीच असा भेदभाव केला नाही, मी कधीच कोणाला दुजाभाव केला नाही. त्यांचे जेवढे होता येईल तेवढे त्यांच्या नागरिकांचे, त्या नगरसेवकांचे, सर्वांचे कामं मी त्या ठिकाणी करायचा प्रयत्न केला.
निवडून आल्यानंतर हीच भूमिका कायम राहणार आहे का?
निवडून आल्याच्या नंतर हीच भूमिका माझी कायम असणार आहे. हे बघा, पक्ष आपण निवडणूक एकमेकाच्या विरोधात लढत असतो, निवडून येतं, आमचे उमेदवार पडतात, आमचे उमेदवार निवडून येतात. परंतु ज्यावेळेला नगरपालिकेचं सर्व सभागृह असतं, मला त्या ठिकाणी जनता निवडून देते, माझ्यासमोर ते नगरसेवक नाही, माझ्यासमोर ती मायबाप जनता आहे जी माझ्याकडनं अशा अपेक्षा ठेवती, त्यांचे कामं झाले पाहिजे, मला घरकुल मिळालं पाहिजे, मला पाणी पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे, मला त्यांना भौतिक सुविधा मिळाला पाहिजे, त्यांच्या समोरचे रस्ते झाले पाहिजे, त्यांची कचऱ्याची व्यवस्था त्या ठिकाणी लागली पाहिजे. आणि कचऱ्याची व्यवस्था तर माझ्या काळामध्ये तुम्हाला खरं सांगतो एवढी जबरदस्त यंत्रणा उभी केली होती, आता ती काही प्रमाणावरती निधी अभावी कोलॅप्स आहे. आम्ही निधीसाठी वारंवार रात्रंदिवस त्या ठिकाणी पाठपुरावा करायचो, तेव्हा आमच्याकडे निधी असायचा. ते काय असं नाही की त्या एखाद्या नेत्याकडे जाऊन बसलो की बाबा साहेब आम्हाला तीन कोटी रुपये तुम्ही द्या, मग त्यांनी मागणी केली की तू ते म्हणतोय आतल्या खोलीतून तीन कोटी रुपये दे, अशी तर पद्धत नसती, त्याला पाठपुरावा करावा लागत असतो. सातत्याने त्या ठिकाणी त्यांच्याकडे जावं लागतं, त्यांच्यासमोर झोळी पसरावं लागती. आपल्या मायबाप जनतेसाठी झोळी पसरायला आम्हाला काही त्याची लाज वाटत नाही. त्यामुळे सगळी यंत्रणा मागील पाच वर्षामध्ये एक सुख सुजलाम सुफलाम पैठण करायचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि काही प्रमाणावर मला तरी वाटतं मी आत्मीय समाधान मला त्या ठिकाणी आहे.
आपल्याला आपण बोलून दाखवलं का पैठणची ही जी जागा आहे ही भाजपला सुटणार आहे, तर मला एक सांगा, नगराध्यक्ष पदासाठी आपल्या व्यतिरिक्त अजून किती लोक इच्छुक आहे?
नाही आता ते माझ्याकडे कशाला सांगतील, मी स्वतः इच्छुक आहे, मी एवढं सांगू शकतो. आता ह्या ठिकाणी बरेच जण इच्छुक आहेत, मग ते त्यांच्या पक्षाकडे मागणी करतात, माझ्याही पक्षामध्ये इच्छुक असतात. आणि मी असं म्हणणार नाही की मलाच द्या, तुम्ही सर्वे करा, जे लोकांचं काम करतात, जे लोकांमध्ये आहे अशांना पार्टी निश्चितपणे संधी देते आणि मायबाप मला विश्वास आहे माझ्या मायबाप जनतेवरती, ते निश्चितपणे मला या ठिकाणी न्याय देतील.
बरं, आता पैठण आपण नगरपालिकेची निवडणूक लढवणार हे तर जवळपास निश्चित आहे, तर मग पैठणकरांसाठी आपण आपला जो विजन आहे पैठणसाठी, एखादा असा वि-, कोण, कोणता विजन आहे का जो आपण नगराध्यक्ष पदी निवडून आल्यानंतर तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार?
सगळ्या मायबाप जनतेचं सगळ्या जे काही समस्या आहेत त्या सगळ्या डोळ्यासमोर ठेवून <clears throat> मी या ठिकाणी काम करत आलोय. आपण बघितलं की सगळ्यात पहिले आता तसे माझ्या डोळ्यासमोर खूप सारे विजन्स आहे, म्हणजे जे सत्ता असल्याच्या नंतर मी त्या ठिकाणी करू शकतो. आपण बघितलं की पैठणमध्ये घरकुल योजना प्रभावीपणे माझ्या कार्यकाळामध्ये मी राबवली आणि विशेष करून येणाऱ्या काळामध्ये बरेचसे लोक असे आहेत, म्हणजे मी जात म्हणजे माझा कार्यकाळ संपत असताना त्यावेळेला सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब हेच मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये जेवढ्या वेळेस आपण बघितलं की प्रत्येक कामाला स्थगिती लावायचं त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि त्यामुळे आमचं मनोबल त्या ठिकाणी खचलं. आणि तरी पण आम्ही न खचता जेवढं करता येईल तेवढे कामं केले, शासनाच्याकडून असेल, भांडून असेल, कशा का पद्धतीने आम्ही काम केले. परंतु येणाऱ्या काळामध्ये ना एक मोठा गृहप्रकल्प करण्याचा माझा मानस आहे. म्हणजे जी काही जनता जनार्दन आहे, बरेचसे लोक असे आहेत की ज्यांच्या स्वतःच त्यांना हक्काचं घर नाही आहे आणि स्वतःची जागा नाही, तेव्हा जागा नसल्यामुळं प्रधानमंत्री आवास योजनेमधून त्यांना तो लाभ मिळत नाही. मग या सगळ्यांना जागा मिळवून देण्यासाठी सगळ्यात पहिले मला या ठिकाणी काम करायचंय. मग ती जागा शहराच्या अवतीभोवती असेल किंवा मग शहरातली एखादी जागा असेल. A H P affordable housing प्रकल्प प्रोजेक्ट ऑलरेडी या ठिकाणी चालू आहे, परंतु त्याचे तिची बुकिंग जवळपास कंप्लीट होत आलेली आहे आणि या ठिकाणी तो प्रायव्हेट पीपीपी मॉडेल म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये तो मॉडेल त्या ठिकाणी तयार झालेला आहे. पण अफोर्डेबल हाऊसिंगचा स्वतःच्या नगरपालिकेचा एक प्रकल्प माझ्या डोक्यामध्ये आहे की आपण तो मानस आहे की आपण त्या माध्यमातून करायचा. त्यानंतर शहराच्या डेव्हलपमेंटमध्ये आता जी नगरपालिकेची हद्दवाढ झालेली आहे, जवळपास एक किलोमीटर तर शासनानंच त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन आपण येणार म्हणजे आताच्या मागील काळामध्ये प्रशासकांच्या काळामध्ये संपूर्ण महसुली क्षेत्र ते शहरामध्ये या ठिकाणी घ्यायचा त्यांनी ठराव केला आणि त्याच्यानंतर शासनाकडे तो प्रस्ताव होता, मंजूर तरी झालाय. असा प्रस्ताव ह्यानंतर फ्युचर सिटी म्हणजे भविष्यातलं पैठण हे कसं असलं पाहिजे यावरती येणाऱ्या काळामध्ये आपण एक प्रॉपर प्लॅनिंग करून येणारं पैठण या ठिकाणी विस्तारित पैठण घडवायचा मानस माझा त्या ठिकाणी आहे. तर त्यासाठी पण आपण पुरेपूर प्रयत्न करू. एक्झिस्टिंग जे सिटी आहे म्हणजे जे उपनगर आहेत, जुनं पैठण आहेत, या सगळ्यांच्या डेव्हलपमेंटमध्ये ज्या ज्या काही गोष्टी अजून गरजेच्या आहेत, काही नाट्यगृहाचे प्रकल्प भुमरे साहेबांच्या माध्यमातून चालू आहे, त्याला गती देऊन त्याला पूर्ण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. नगर परिषदेची स्वतःची इमारत नाही अजूनपर्यंत, मधला आम्हाला फक्त दोन वर्ष देवेंद्रजींची सत्ता त्या ठिकाणी मिळाली, आता देवेंद्रजींची पाच वर्ष सत्ता आहे, म्हणजे येणाऱ्या पाच वर्षापर्यंत देवेंद्रजी मुख्यमंत्री असणार आहे यामध्ये यामध्ये कुठलीही शंका नाही. प्रधानमंत्री मोदीजी असणार आहे यामध्ये कुठली शंका नाही. आमदार आपले, खासदार आपले, मुख्यमंत्री आपला, प्रधानमंत्री आपला, ही ज्यावेळेला चेन पूर्ण खालून वरपर्यंत जाईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं पैठण शहराला एक विकसित पैठणची दिशा त्या ठिकाणी मिळेल असं माझा मानस आहे. आणि असे अजून प्रकल्प भरपूर आहेत. मग आता ते सांगायला जर म्हणलं तर तुम्हाला एक पूर्ण एक तास माझी बाईट त्या ठिकाणी घ्यावं लागेल, काय काय डोक्यात ते प्रभाग न्याय तुम्हाला सांगतो, घर न्याय सांगतो, कुठलं काय काय काम बाकी आहे. तर एवढा अभ्यास माझा पैठणवरती झालेला आहे.
तर सुरज लोळगे साहेब, आम्ही प्रतिष्ठान वार्ता न्यूजतर्फे जो सदर सुरू केलेला आहे, मी नगराध्यक्ष होऊ शकतो का, यामध्ये आपण सहभाग घेतला याबद्दल प्रतिष्ठान वार्ता न्यूजतर्फे आपले खूप खूप आभार आणि प्रतिष्ठान वार्ता न्यूजतर्फे आपल्याला best of luck for the future.
धन्यवाद.
हे होते सुरज लोळगे आणि यांनी आपण जो सदर सुरू केलेला आहे, मी पैठणचा नगराध्यक्ष होऊ शकतो का, यामध्ये त्यांची त्यांची जे भूमिका आहे ती त्यांनी मांडलेली आहे. आपण अशीच भूमिका हे अन्य जे इच्छुक उमेदवार आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडहार, पैठण.